हाय हॅलो नमस्कार, आपल्या युट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आम्ही डिनरसाठी बाहेर आलेलो आहोत. तर आज आहोंचा प्लॅन होता, त्यांनी आणलेला आहे बाहेर डिनर करण्यासाठी. तर तुम्हाला दाखवते काय काय आयटम आहेत. तर आणि एकशे साठ रुपयाला थाली आहे, अनलिमिटेड जेवण. तर पाहू शकता काय काय आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. कसं आहे टेस्ट? चला मी पण खाते. मस्तपैकी खाण्याची एक्साइटमेंट वाढलेली आहे बघून. काय पनीर आहे, हम्म नंबर एक. आमरस खाते. हम्म ढोकळा पण आहे.
काय डेंजर.
डेंजर मस्त थाळी आहे मुंबई एकशे साठ.
बापरे.
तर ह्या रेस्टॉरंट म्हणजे एकशे साठ रुपयामध्ये अनलिमिटेड जेवण आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सारे आयटम आहेत. आपल्या गावाकडे जे पिठलं असतं बेसन ते पण आहे आणि भाजलेले जत पापड, पुरी, चपाती, पुन्हा दाल खिचडी आहे, वेगवेगळ्या चटण्या, सॉस पण दिलेला आहे, वरण दिलेलं आहे हिरव्या मिरच्यामधलं, पनीर आहे, वड्या आहे, पुन्हा आमरस आहे, ढोकळा आहे. खूप सारे आयटम आहेत जे की मला ते त्यांचे नाव देखील माहीत नाहीत. मट्टा पण दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता आमच्या ताटामध्ये. तर अशा प्रकारे डेंजर.
आता राडा कसला झाला.
जेवणानंतर थंड पाण्याची बिसलरीसुद्धा दिलेली आहे. आणि ह्यांना तर दाल खिचडी एवढी आवडली, ह्यांनी खूप पोट भरून खाल्लेली आहे. आणि एवढं जेवण जास्त झालेलं आहे, अक्षरशः मला तर तिथंच झोप येऊ लागली. असं पोट फुल झालं होतं आणि आमचे एवढं उरले होतं तरी पण. आणि कसं तिथं नंतर आम्ही वाचलं फूड वेस्टचे वीस रुपये चार्ज आहे म्हणून आम्ही टेन्शनमध्ये होतात काय करावं काय नाही. मी ह्यांना म्हणलं मला काही सरत नाही, तरी पण आम्ही दोघांनी थोडं थोडं करून खाल्लं आणि थोडंसं राहिलं होतं. फूड वेस्ट खरं करणं चुकीचं आहे, तर आपल्याला जेवढं लागतं तेवढंच घ्यायला पाहिजे. आम्ही जास्त काही घेतलं नव्हतं, एकाच वेळेमध्ये एवढं फुल पोट झालं होतं की बस. आणि इथं आहे बघा आपले सात सात दिवसाच्या आठवड्याचं काय काय मेनू आहेत त्याचा चार्ट ह्यांनी लावलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. नंतर यांनी बिल पे केलं. आणि इथं बघा फॅमिलीसाठी जर कोणाचा बर्थडे वगैरे असला, सेलिब्रेट करायचा असेल तर आपण इथं करू शकतो. आणि एकशे साठ रुपयामध्ये आपले फॅमिली इथंच बर्थडे साजरा करून इथंच आपल्याला जेवणाची पार्टी पण द्यायला येते आणि परवडेबल पण आहे, अनलिमिटेड जेवण आहे आणि फॅमिलीसाठी परवडतं हे. तर मला तर खूप छान वाटलेलं आहे इथं. तर पाहू शकता तुम्ही असा हॉल आहे.
पोट भरलं का नाही? एवढं पोट भरलं सरच नाही गेलं.
जर इथे बड्डे सेलिब्रेट करायचा असेल तर ते डेकोर करून देतात, त्याच्यात ते एक्स्ट्रा चार्ज घेतात. तर अशा प्रकारे आम्ही बाहेर आलेले आहेत, आमचे जेवण झालेले आहेत.
शेत काय बाहेर दिसायले.
जेवण झाल्यानंतर थोडंसं बाहेर आलं तर थोडेसे शतपावले चाललात आणि पाहू शकता किती छान व्ह्यू आहे.
मला ही व्ह्यू लय आवडते. कार्टून मधले नसत का घर शिजुकाचे, त्यांचे सेम तसले घर आहेत.
आहोंनी मला डिनरसाठी आणलं होतं, तर त्यांना thank you. खरंच खूप छान वाटलं. जेवण एवढं भन्नाट होतं, एकदम भारी खाऊन मजा आली. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही बाहेर शतपावली पण चाललात. खूप छान वाटलं. एकमेकांसोबत असा टाईम स्पेंड केल्यावर खरंच आपलं नातं घट होत जातं आणि एकमेकांसाठी असा वेळ आपण काढला पाहिजे. कधीतरी आपण एक वेळेस तरी डिनरसाठी असं बाहेर गेलं पाहिजे. आणि खरंच मला खूप छान वाटलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एरिया पण कसा वाटत आहे, संध्याकाळची वेळ आहे. तर बघा तुमचं आपण आमचं बसायचं बाकडं कोणतं आहे, एक झाड आहे वाळलेलं, तर त्याच्यावरच आम्ही बसलात, थोड्या वेळ गप्पा मारल्या आणि नंतर आम्ही इथून निघालात घरी. तर इथे आमच्या लुककडं थोडंसं दुर्लक्ष करा, कारण अचानक त्यांनी मला इथं आणलेलं आहे, मला माहीत नव्हतं. तर त्यासाठी आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. आवडल्यास नक्की लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आणि भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा.